नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते, उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. ही वीण सुद्धा विणायला खूप सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चार ओळींची आहे. यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण विणण्यासाठी सुरुवातीला एक ओळ घालायची आहे की ज्याला बेस रो किंवा सेटअप रो किंवा सुरुवातीची ओळ असं म्हणतात. ही ओळ टाके घातल्यानंतर किंवा ही वीण सुरुवात करताना फक्त एकदाच घालायची आहे. यानंतर ज्या चार ओळी आपण विणणार आहोत त्या चार ओळी रिपीट करायच्या. ही ओळ मात्र फक्त वीण घालण्यापूर्वी एकदाच घालायची आहे. तर ही ओळ याप्रमाणे असणार आहे. एजिंगचे टाके सोडून मधले सगळे जे टाके आहेत ते पाठीमागून सुलट याप्रमाणे ही ओळ पूर्ण करायची आहे. पाठीमागच्या बाजूने सुई घालायची आणि तो टाका सुलट विणायचा. ही सुरुवातीची ओळ आहे आणि ही वीण घालताना सुरुवातीला फक्त एकदाच घालायची आहे. ही सगळी ओळ पाठीमागून सुलट विणलेली आहे. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर एक सुलट. यानंतर हे पहा, हा जो आडवा टाका दिसतो हा इथे आहे, हा तो याप्रमाणे असा उचलून घ्यायचा आहे. सहज उचलता येतो. आणि हा टाका जो आहे नवीन तो न विणता याप्रमाणे फक्त या सुईवर घ्यायचा किंवा स्लिप करायचा. यानंतर एक सुलट. हे जे दोन टाक्यांचं रिपिटेशन आहे तेच शेवटपर्यंत कंटिन्यू करायचं आहे, विणायचं आहे. एक सुलट विणायचा. त्यानंतर हा जो आडवा दिसत असेल स्पष्ट, हे पहा, हा जो टाका आहे तो याप्रमाणे उचलायचा, तो या सुईवर ठेवायचा. त्यानंतर एक सुलट. हेच शेवटपर्यंत कंटिन्यू करत जायचं आहे. एक सुलट विणायचा, हा टाका उचलायचा, हा या सुईवर घ्यायचा, त्यानंतर एक सुलट.
शेवटी पण याचप्रमाणे येईल. एक सुलट विणायचा, एक उचलायचा, तो याप्रमाणे स्लिप करायचा, त्यानंतरचा टाका सुलट येईल. शेवटी पण एक सुलट येईल आणि हा टाका जो आहे तो उचलून घ्यायचा आहे याप्रमाणे. म्हणजेच रिपिटेशन इथं संपेल किंवा शेवटी हा एक सुलट विणल्यानंतर हा लूप घ्यायचाच आहे. त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. आता पहिल्या दोन टाक्यांचा एक करायचा, म्हणजे दोनचा एक सुलट, त्यानंतर एक सुलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. दोनचा एक, एक सुलट, दोनचा एक सुलट, एक सुलट, याच क्रमाने विणत जायचं आहे. दोनचा एक सुलट, एक सुलट, शेवटी पुन्हा दोनचा एक येतो आणि हे रिपिटेशन पूर्ण होईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. तिसऱ्या ओळीची सुरुवात याप्रमाणे होणार आहे. एक सुलट विणायचा, त्यानंतर दुसरा सुलट विणायचा आणि यावेळी मात्र हा खालचा लूप याप्रमाणे उचलून घ्यायचा आणि या सुईवर ठेवायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला सुलट, दुसरा सुलट आणि हा जो लूप आहे तो यावर ठेवायचा. या ओळीची सुरुवात एक सुलटने होईल. हेच शेवटपर्यंत विणायचं आहे, रिपीट करायचं आहे. पहिली आणि तिसरी ओळ तशी विणायला सारखीच आहे, फक्त ओळीची सुरुवात मात्र कुठल्या टाक्याने करायची एवढाच फरक आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटी हा लूप उचलल्यानंतर शेवटचा हा एक टाका फक्त सुलट विणायचा, त्यानंतरचा एजिंगचा टाका आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ आणि चौथी ओळ ही एकसारखीच आहे, फक्त सुरुवात मात्र वेगळी असणार आहे. चौथ्या ओळीची सुरुवात एक सुलट, दोनचा एक सुलट याप्रमाणे होईल आणि हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. एक सुलट, दोनचा एक सुलट.
शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचा आहे. एक सुलट, दोनचा एक सुलट, शेवटी हा एक्स्ट्रा टाका जो आहे तो एक सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. यात चार ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही डिझाईन बनत जाईल. काही ओळी घालून झाल्यानंतर ही वीण इतकी सुंदर दिसते, दिसत असेल तुम्हाला. ही वीण सुद्धा तुम्ही कुठल्याही विणकामासाठी वापरू शकता. तसेच क्राफ्टचं जे विणकाम असतं त्यासाठी सुद्धा ही वीण छान दिसते. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.